शेतकरी मित्रांनो, रामराम. हा आहे सिनरी वर्षाचा चैन ऐवजी शाफ्ट असलेला बॅक रोटर SW9DL plus. यांनी वखरणी, रोटावेटर, कोळपणी, फवारणी, पेरणी अशा पारंपरिक पद्धतीचे सर्व कामे केले जातात. हा 1.5 फुटापासून 5 फुटापर्यंत कंपनी सिस्टममध्ये ॲडजस्ट होतो. वेगळा नट खोलायची किंवा वेगळं काही घ्यायची गरज लागत नाही आहे. तीन प्रकारचे रोटावेटर सोबत येतात. 32 mm सॉफ्टमध्ये बॅक रोटरी आहे. ॲटोक्लोज सिस्टम आहे, सिंगल ब्रेक सिस्टम आहे, सेल्फ स्टार्ट आहे, लाईटही दिलेला आहे मशीनला. याद्वारे आपण शेतातील सर्व कामे अगदी सहज करू शकता. संपर्क TULJABHVANI MOTORS, Majalgaon, जिल्हा बीड. मोबाईल नंबर 9146490444. दुसरा नंबर 9923366350. तर कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. धन्यवाद.